मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत पुष्प अर्पण करण्यात आले आणि विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून शिवजयंती दिनाचं महत्त्व व्यक्त केलं. या प्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांनी जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज मावळे यांच्या वेशभूषा करून पोवाडा समूह गीत, मुलींनी लेझिम नृत्य सादर करून प्रेक्षकांचे मन वेधून घेतलं आणि शाळेच्या विद्यार्थ्यांनी नाटिकाद्वारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानाचा इतिहास रंगमंचावर प्रस्तुत करून ऐतिहासिक काळातील आठवणींना उजागर केल्या. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून स्वराज्य प्राप्तीचा इतिहास वर्णिला. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी भाषणातून शिवकालीन घटनांचं वर्णन केलं. कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापिका सौ शेट्टे मॅडम यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राची गाथा वर्णिली. कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे शिक्षक Shinde sir, Gorve sir, Raut sir, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं नियोजन मुख्याध्यापिका सौ शेटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उबाळे सर आणि खाडे मॅडम यांनी केलंय. सौ कुऱ्हे मॅडम यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.